चार, पद सुरक्षित करण्यासाठी ते देवाच्या लोकांवर खोटे आरोप करतात. म्हणजे देवापेक्षा, देवाच्या गोष्टींपेक्षा पुढाऱ्यांना पद जास्त प्यारा आहे, पद जास्त प्यारा आहे. देवावरती, देवाच्या गोष्टींवरती प्रेम करण्याऐवजी ते पदावर जास्त प्रेम करतात. आणि हे कशावरून समजून येतं माहिती का? कारण ते देवाच्या लोकांवर खोटे आरोप करतात यावरून समजून येतं की त्यांना पद जास्त प्रिय आहे, देवाचे लोक नाही, देवाचं काम नाही, देवाचे नियम नाही, देवाचं वचन त्यांना प्रिय नाहीये, त्यांना प्रिय आहे पद. का? कारण पदाच्या साहाय्याने अनेक वाईट गोष्टी करता येतात, चांगले करणं त्यांना माहिती नाही. वचन स्पष्टपणे सांगतं बघा, नीतिसूत्रे एकोणाविसावा अध्याय आणि वचन पाच ज्यावेळेस आपण वाचतो ना, तर कशा प्रकारे ही जी लोक आहेत पद सुरक्षित करण्याकरता देवाच्या लोकांवर खोटे आरोप ठेवतात, त्याविषयी आपल्याला शलमोन राजा अतिशय स्पष्टपणे एकोणाविसाव्या वचनात, एकोणाविसाव्या अध्यायाच्या पाचव्या वचनात सांगताना दिसतं. बघा काय म्हणतात तिकडे,
खोटी साक्ष देणाऱ्याला शिक्षा चुकणार नाही, लबाड बोलणारा सुटणार नाही.
Very good. हे खोटं बोलतात देवाच्या लोकांविरुद्ध, लबाड बोलतात देवाच्या लोकांविरुद्ध, देवाच्या लोकांची साक्ष डॅमेज करायचा प्रयत्न करतात. देवाच्या लोकांनी त्या पदावरती असणाऱ्या पुढाऱ्याला त्याच्या कामाचा जाब विचारू नये म्हणून तो पुढारी त्याच्या आजूबाजूला असलेले जे लोक आहेत ना, जे त्यांनी पाळून ठेवलेले आहेत, त्यांना देवाच्या प्रामाणिक सेवकाविरुद्ध उभं करतात. आणि ते लोक काय करतात माहिती का? ते जे लोक आहे ना, खोटं बोलत सुटतात, लबाड बोलत, असं लबाड बोलतात, असं खोटं बोलतात की ऐकणाऱ्या लोकांना खरं वाटलं पाहिजे. येशूविषयी देखील पिलातासमोर अनेक खोट्या गोष्टी ज्या आहे ना बोलण्यात आला यासाठी की पिलाताला खरं वाटावं की येशू हा काय माहिती का, दोषी आहे. आज देखील अनेक पुढारी पद सुरक्षित करण्याच्या अनुषंगाने त्यांच्या जवळ असलेल्या लोकांना देवाच्या लोकांविरुद्ध सोडून देतात, अशासाठी की त्यांनी त्यांच्या विरुद्ध खोटं बोलावं, लबाड बोलावं, त्यांची साक्ष डॅमेज करावी, त्यांना मानसिक त्रास द्यावा, त्यांना छळावं. हो, आज देखील आज देखील अशा प्रकारच्या गोष्टी होत आहेत. नीतिसूत्रेकार स्पष्टपणे सांगत आहे वचनामध्ये, खोटी साक्ष देणारा जो व्यक्ती आहे ना, तो हे विसरून जातो की ह्या पदावर बसलेला जो व्यक्ती आहे त्याच्यापेक्षा एक मोठा आहे आणि तो सर्वशक्तिमान परमेश्वर आहे. त्याच्या दृष्टीपासून काही एक लपत नाही, त्याच्या नजरेपासून काही एक लपत नाही. तो बाहेरील स्वरूप बघत नाही, तो अंतःकरण पाहतो. हे ते लोक विसरून जातात जे देवाच्या व्यक्तीविरोधात लबाड बोलतात, खोटं बोलतात, साक्ष डॅमेज करतात, चुकीचं बोलतात. पण तुम्हाला माहिती आहे का, वचन सांगत आहे खोटं बोलणाऱ्या व्यक्तीला शिक्षा झाल्याशिवाय चूक राहणार नाही, त्याला शिक्षा होईल. लबाड बोलणारा जो आहे ना तो देवाच्या न्यायापासून सुटणार नाही. आज अनेक लोक पुढाऱ्यांच्या आजूबाजूला फिरून पुढारी जे काही चुकीचे सांगतात ना ते खरंच आहे असं समजून ते देवाच्या चांगल्या सेवकाविरुद्ध वाईट गोष्टी करायला पण घाबरत नाही. लक्ष द्या, तुम्हाला माहिती आहे का परमेश्वर देव नाही आहे. तुम्हाला माहिती आहे का परमेश्वर देव हा लबाडी करणारा, खोटं बोलणारा जो व्यक्ती आहे ना त्याला शिक्षा करणारा देव आहे. वचन सांगत आहे ज्या वेळेला आपण पहिले राजे एकविसावा अध्याय आणि आठ ते तेरा वचन वाचतो ना, तर एकविसाव्या अध्यायामध्ये आपल्याला आहाब जो आहे ना, आहाब आणि इजबेल यांनी नाबोता विरुद्ध दोन खोटे साक्षीदार उभे केले आणि त्या खोटे साक्षीदारांना हे हेतुपुरस्सर सांगून पाठवण्यात आलं की तुम्ही नाबोता विरुद्ध गावातील लोकांना भडकवा. आणि त्या साक्षीदारांनी आहाब आणि इजबेल जे पुढारी होते त्यांनी अशा प्रकारे त्या दोन साक्षीदारांना आहाब नाबोता विरुद्ध भडकवायला नको होतं, आहाब आणि इजबेलने. पण त्यांनी नाबोता विरुद्ध दोन खोटे साक्षीदार उभे केले आणि त्या खोटे साक्षीदारांना हे सांगून लोकांना मध्ये पाठवण्यात आलं की नाबोत हा काय माहिती का वाईट आहे, नाबोत चांगला नाही, नाबोत यांनी राजाच्या आज्ञेचे उल्लंघन केले. बघा वचन वाचू आपण, पहिले राजे आपण काढू, पहिले राजे एकविसावा अध्याय आपण काढू आणि त्या ठिकाणी आपण वचन वाचणार आहोत. एकविसावा अध्याय आपण काढू आणि आपण त्या ठिकाणी वचन वाचणार, वचन आठ वाचा, वचन आठ, नऊ आणि दहा.
मग तिने अहाबाच्या नावाने पत्री लिहिली व त्यावर त्याची मुद्रा केली आणि नाबोत राहत होता त्या गावात त्याच्या शेजारी राहणारे वडीलजन व सरदार यांच्याकडे ती रवाना केली. तिने पत्रात याप्रमाणे लिहिले, उपवासाचा जाहीरनामा काढा व नाबोथाला लोकांसमोर उच्च स्थानी बसवा आणि दोन अधम माणसे त्याच्या समोर बसवा. त्याने देवाचा व राजाचा धिक्कार केला अशी साक्ष त्या दोघांनी द्यावी. मग गावाबाहेर नेऊन त्याला मरेपर्यंत दगडमार करावा.
यस, बघा, ह्या ठिकाणी नाबोताने काही केलं नव्हतं, काही केलं नव्हतं नाबोताने. तुम्हाला माहिती का, पदावर बसलेला माणूस हा त्या पदाचा गैरवापर करून प्रामाणिक देवाच्या सेवकांना भयानकरित्या त्रास देत असतो. ह्या ठिकाणी आहाबाने आणि इजबेलने त्यांच्या पदाचा गैरवापर करून नाबोताला जे आहे ना शिक्षा केली, दगडमार करून मारून टाकलं त्याला. त्याच्या विरोधामध्ये खोट्या गोष्टी गावामध्ये पसरवल्या. हो, वचन स्पष्टपणे आपल्याला सांगत आहे, त्याच्या विरोधामध्ये जे आहे ना खोट्या गोष्टी ज्या आहे ना त्या गावामध्ये ज्या आहे ते पसरवल्या. नाबोता विरुद्ध गावामध्ये जे आहे ना छोट्या गोष्टी, खोट्या ज्या गोष्टी आहेत त्या पसरवल्या. बघा, वचन स्पष्टपणे सांगत आहे की त्याने राजाची आणि देवाची जे आहे ना, बघा ते वचन वाचा ब्रदर सुभाष, ब्रदर सुभाष वाचा ते वचन.
तिने पत्रात याप्रमाणे लिहिले, उपवासाचा जाहीरनामा काढा व नाबोताला लोकांसमोर उच्चस्थानी बसवा आणि दोन अधम माणसे त्याच्यासमोर बसवा. त्याने देवाचा व राजाचा धिक्कार केला अशी साक्ष त्या दोघांनी द्यावी. मग गावाबाहेर नेऊन त्याला मरेपर्यंत दगडमार करावा.
हा, खोट्या गोष्टी पसरवल्या नाबोता विरुद्ध. त्याने देवाचं आणि राजाचं काय केलं माहिती का, धिक्कार केलेलं. त्याने तसं काहीच केलेलं नव्हतं. आज देखील अनेक पुढारी पदावरती राहून त्यांच्या पदाचा दुरुपयोग करतात. चांगल्या व्यक्तीला बदनाम करून त्या व्यक्तीला नाशापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतात. आजचे पुढारी, त्यांना देवाच्या गोष्टी आवडत नाही, त्यांना देवाच्या स्वभावामध्ये असलेल्या चांगल्या गोष्टी त्यांना आवडत नाही, देवाचा माणूस त्यांना आवडत नाही. त्यांना आवडतं पद, कारण पदाच्या द्वारे अनेक फायदा होतो. चर्च, आपण ह्या ठिकाणी काय शिकत आहोत? प्रत्येक व्यक्तीवरती विश्वास ठेवू नका. का माहिती का? कारण ह्या ठिकाणी अनेक गोष्टी आपल्याला ह्या पाहायला भेटत आहे की पद सुरक्षित करण्याच्या अनुषंगाने पदावर असलेला व्यक्ती हा देवाचं काम कमी आणि स्वतःचं काम जास्त करतो. देवाचं राज्य वाढवण्याचं काम कमी आणि स्वतःचं राज्य वाढवण्याचं काम जास्त करतो. देवाची इच्छा पूर्ण करण्याचं कमी आणि स्वतःची इच्छा पूर्ण करण्याचं काम जास्त करतो. अशा प्रकारचे व्यक्ती हे आज देखील देवाच्या सेवेमध्ये आहे, जे स्वतःला पुढारी म्हणून मिरवतात, पण खऱ्या अर्थाने त्यांच्यामध्ये पुढारपण नाहीये.
खऱ्या अर्थाने ते ज्या पदावरती आहे ना त्या पदाची गरिमा ठेवून त्यांनी देवाचं राज्य वाढवण्याच्या अनुषंगाने देवाची सेवा केलेली नाहीये. त्यांनी त्या पदावरती राहून पैसा खाल्लेला आहे, लुटमार केलेला आहे, फसवेगिरी केलेली आहे, स्वतःचं राज्य टिकून ठेवण्यासाठी लोकांच्या साक्ष खराब केलेल्या आहे. अनेकांना जे आहे ना त्यांनी चर्च, लक्ष द्या, लोकांमध्ये वाईट करून ठेवलेलं आहे. एकाला दुसऱ्या विरुद्ध आणि दुसऱ्याला पहिल्या विरुद्ध उकसून टाकलेलं आहे आणि ते त्या पदाचा लाभ घेत आहे चुकीच्या गोष्टी करून. पण एक दिवस देव त्या पदाविषयी त्यांना जो आहे तो जाब विचारेल. लक्ष द्या, आपल्याला ह्या गोष्टी समजणं फार गरजेचं आहे. देवा या वचनाच्या द्वारे सर्वांना आशीर्वाद.